आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
प्रशस्त जागेमुळे नगरपालिकेच्या कामकाजाला गती मिळेल: आमदार यड्रावकर. शिरोळ नगरपालिकेचे कामकाज ग्रामपंचायतीच्या जुन्या इमारतीत सुरू असल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होत होती. या अडचणीचा गांभीर्याने विचार करून महसूल मंत्री यांच्याकडे शिरोळ येथील जुने तहसील कार्यालयाच्या इमारतीसह 62 गुंठे जागा नगरपालिकेला हस्तांतरित करण्याची मागणी केली होती. त्या मागणीला आज मूर्त स्वरूप मिळाले असून या प्रशस्त जागेमुळे कामकाज सुलभ आणि नागरिकांचा वेळसुद्धा वाचणार असून शहराचे विकासाला गती मिळेल, असे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. शिरोळ येथील जुन्या तहसील कार्यालयाची इमारतीसह 62 गुंठे जागा नगरपालिकेतल्या हस्तांतराचा समारंभ संपन्न झाला. यावेळी आमदार यड्रावकर बोलत होते. शिरोळ शहरासाठी नवीन निर्माण झालेल्या नगरपालिकेच्या कामकाजाला गेल्या काही महिन्यांपासून जागेच्या अभावामुळे मोठी अडचण येत होती. नगरपालिकेचे कामकाज ग्रामपंचायतीच्या इमारतीत सुरू असल्याने जागेची कमतरता आणि सोयीसुविधांचा अभाव यामुळे प्रशासनाचे कामकाज विस्कळीत होत होते. नागरिकांनाही त्यांच्या दैनंदिन कामासाठी अडचणींचा सामना करावा लागत होता. या परिस्थितीची दखल घेत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राज्य सरकारकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या या प्रयत्नांना यश मिळत महसूल विभागाने जुने तहसील कार्यालयासह 62 गुंठे जागा शिरोळ नगरपालिकेला वापरासाठी हस्तांतरित करण्याचा निर्णय घेतला. महसूल विभागाने त्याबाबतचे आदेश जारी केले असून या जागेचा हस्तांतरण सोहळा आज आमदार यड्रावकर यांच्या उपस्थितीत पार पडला. या निर्णयामुळे शिरोळ नगरपालिकेला स्वतंत्र इमारत व प्रशस्त जागा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज अधिक सुलभ, नियोजनबद्ध आणि पारदर्शक होईल. नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व शासकीय सेवा मिळू शकतील, ज्यामुळे त्यांच्या वेळेची आणि श्रमाची बचत होणार असून शिरोळ शहराच्या विकासाला चालना देणारा हा ऐतिहासिक निर्णय असल्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितले. तसेच भविष्यात सदरची जागा नगरपालिकेकडे वर्ग करून नगरपालिकेची सुसज्ज इमारत बांधण्यात येणार असल्याचे सांगितले. या प्रसंगी मुख्याधिकारी अजित नरडे, अमरसिंह पाटील, बाबा पाटील, रणजितसिंह पाटील, विजय देशमुख, बजरंग काळे, अरविंद माने, संभाजी भोसले, अमर शिंदे, शिवाजीराव देशमुख, दादासो कोळी, अविनाश टारे, श्रीवर्धन देशमुख, राजेंद्र माने, सूरज कांबळे, भूषण काळे, दिग्विजय माने, चंद्रशेखर चोडमुंगे, आशुतोष पाटील, रावसाहेब पाटील, NY Jadhav, Laxman Bhosale यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.